बेटे बेटे होणे से मेरे उत्तराधिकारी नहीं होंगे मेरे बेटे मेरे बेटे होने से मेरे उत्तराधिकारी नहीं होंगे जो मेरे उत्तराधिकारी होंगे वो मेरे बेटे होंगे जे विचारांची जे विचार अमेरिके सरकार देशात मराठो 1972 ला महिलांना मतदानाचा अधिकार मिळाला ते पण ते रस्त्यावर उतरून संघर्ष करायला लागला की आम्हाला मतांचा हक्क द्या म्हणजे <गण्याग> एवढा मोठा प्रगत देश सुद्धा महिलांना मतदानाचा हक्क देत नव्हता कारण हक्क मानत नव्हता किंवा त्यांना हक्कला आहे असं समजत नव्हता इथं न मागता कुठल्याही महिलेला बाबासाहेबांनी घटनेत तो अधिकार दिला होता आणि ही खूप महत्वाची गोष्ट आहे तुम्हाला वाटतं की कळलं पाहिजे कांतीपुरे महात्मा ज्योतिबा फुले यांचा काल सुसंगत पद्धतीने भारतीय राज्य घटनेमध्ये समाविष्ट केला असेल तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून उद्या पुरानं वाचायचं असतील तर वाचा पण त्याच्याबरोबर संविधान वाचलं गेलं पाहिजे घटना वाचली गेली पाहिजे समाजामध्ये असणारे अनेक प्रश्न आहेत त्या प्रश्नांच्या विरोधात जर लढायचं असेल तर त्याचा आत्मविश्वास जर कुठून मिळणार असेल तर तो बाबासाहेबांच्या संविधानातून मिळेल आणि हे संविधान देण्यासाठीची प्रेरणा गांधी सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी दिली त्यांना अपेक्षित असलेली सत्य शोधक ही या संविधानामध्ये मांडलेली म्हणून यांनाच्या बोल्याच्या बाजारावरती आमच्या महिला बघिणींचे लिलाव मांडले जातात आणि बाजारात मिळणारी गुढीचा जसा भाव केला जातो तसा या मुलींच्या लाकडाच्या बोल्यामध्ये भाव केला जातो आजही खऱ्या अर्थानं सौंदर्यावरती तिचा मोजमाप होऊ नये तिच्या कर्तृत्वावरती तिचा मोजमाप हो आणि यासाठी खऱ्या अर्थानं हा समतेचा सत्तेत विचार मनामध्ये आपण बाजून पुढे गेलं पाहिजे आजही आम्हाला वंशाला वारस जर लागतो आजही आमच्या गर्भामध्ये मुली मुली जर जीव असेल तर तिची हत्या केली जाते आजही गर्भनिदान चाचणी केली जाते ती कायद्या गुन्हा एका बाजूला सरकार शासन कायदा करतो आणि दुसऱ्या बाजूला तितक्याच ताकदीने ते कायदे मोठण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो मग खऱ्या अर्थानं नागरिक शास्त्राची पुस्तकं आम्ही वाचली पण खरेच नागरिक झालो का याचा विचार करणं फार गरजेचं आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी जो विचार दिला तो आपण पुढे घेऊन जाणं गरजेचं आहे असं मला वाटतं कांतीपुरे महात्मा ज्योतिबा फुले यांचा काल सुसंगत पद्धतीने राज्यघटनेमध्ये समाविष्ट केला असेल तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हणून उद्या पुराण वाचायचं असतील तर वाचा पण त्याच्याबरोबर संविधान वाचलं गेलं पाहिजे घटना वाचली गेली पाहिजे समाजामध्ये असणारे अनेक प्रश्न आहेत त्या प्रश्नांच्या विरोधात जर लढायचं असेल तर त्याचा आत्मविश्वास जर कुठून मिळणार असेल तर तो, तो बाबासाहेबांच्या संविधानातून मिळेल आणि हे संविधान देण्यासाठीची प्रेरणा क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी दिली त्यांना अपेक्षित असलेली सत्य शोधक ही या संविधानामध्ये मांडलेली म्हणून या निमित्तानं माझी विनंती आहे माझ्या माय मावल्या मोठ्या प्रमाणात बसले मला कोणाच्या भावना दुखवायच्या नाहीये पण सोळा सोमवार पंधरा गुरुवार चौदा रविवार काय करायचे असतील तर करा पण त्याबरोबर वर खऱ्या अर्थानं महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रेरणेने उभं राहिलेलं भा, भारतीय संविधान जे बाबासाहेबांनी दिले ते मात्र वाचायला कधी विसरू नका लढण्याची ताकद आणखी प्रकार होईल हे तुम्हाला या निमित्तानं सांगायचंय यामध्ये सत्यशोधक चळवळीतून क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा यांच्या सहकार्याने सोसायटी स्थापन केल्या आणि त्यातून महाराष्ट्रामध्ये सहकार चळवळ उभी राहिली मग यामध्ये साखर कारखाने बँका पाणी पुरवठा वाटप त्याचबरोबर इतर उद्योग सुरू झाले पण सत्यशोधक चळवळीचा प्रभाव कुठेतरी थोडासा कमी पडला आणि परंपरागत सरंजामशाही त्याच्यावर कब्जा करू लागली आणि त्याचं चित्र आपण सगळेजण पाहतो म्हणून पुन्हा एक या सत्य शोधक चळवळीचा प्रभाव हा वाढला पाहिजे आतापर्यंत आणि म्हणून मला वाटतं महात्मा ज्योतिबा फुले तो, तो, तो राजश्री शाहू महाराज असतील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील यांनी त्यांच्या खांद्यावर घेतला आणि ते पुढे चालले पण त्यांनी घेतलेला खांद्यावरचा विचार आम्ही पुढे आणू शकलो का याचं आत्मचिंतन आजच्या या स्मृती होणं फार गरजेचं आहे कारण हा विचार पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी आणि तुमची आणि माझी आहे आणि ती आपण पार पाडली पाहिजे आणि खरं आजच्या या स्मृतिदिनी हेच अभिवादन झालेल असं मला मनापासून वाटतंय आजच्या या निमित्तानं एखादी गोष्ट पटली नाही तरी समाजाविरोधातला लढा प्रखर झाला पाहिजे आणि तो, तो आपण केला पाहिजे हा विचार महात्मा ज्योतिबा फुले यांनी त्यांच्या कार्यातून दिलेला आहे आणि म्हणून घरात मारेकरी घुसताना सुद्धा त्याला माफ करणं इतकं संयमीपणा आपल्या कोणामध्ये नाही पण ज्या पद्धतीने टीका होती टिप्पणी होती मला आवर्जून सांगायचे विचारापेक्षा कृतीवरती जास्त भर दिला असेल आणि हे सगळं जर कुणी आम्ही असेल तर इथं बसलेले आदरणीय भुजबळ साहेब यांनी आतापर्यंत आपली ती जबाबदारी आहे कृती दिनाच्या निमित्ताने मी इतकंच कर अभिवादन करते आणि थांबते जय ज्योती जय कांती नागराय सरांनी सरांचा सत्कार करावा पुरस्काराचे

लोकांनी असा माझ्यासाठी अविचार केला आणि माझं कौतुक केलं माझ्या मातीवर त्यासाठी मी सगळ्यांचे मग हात फिरताना भुजबळ साहेब रुपाली त्यांनी सांगितले की भुजबळ साहेब मला त्याला त्यांचं जीवनपट जो तिथं हे वाटत आहे तुम्हाला सांगतो ते समजून तर फुल्यांची आणि माझी ओळख ज्या टप्प्यावर झाली तो क्षण माझ्या खूप महत्वाचा होता आणि त्यामुळंच कदाचित आज मी इथं आहे आणि असं काही घडलं नसतं तर कदाचित म्हणजे आपण वेगळ्याच मार्गावर असलो असतो मी तर अमक मी बऱ्याचदा बोललोय पण मी खूप विचित्र्या वेड्या वाकड्याच्या मार्गावर होतो अंधश्रद्धा भांडण व्यसनाधीनता आणि सगळी दिशा निघतात याच्याशिवाय आयुष्यात काही नव्हतं माझ्या आई वडील आई आहे वडील माझ्या नाही येतात आई सारखे वडिला चाटून काढते माझे वडील दगड फोडायचं काम करत होते घर बांधण्याचं काम करत होते आणि माझ्या वडिलांना या सगळ्या महापुरुषांची जेता त्यांच्याशी काहीही घेणं देणं नव्हतं त्यांचे छोटे छोटे देव होते खूप सारी अंधश्रद्धा होती आणि आपापले समाज होते आणि स्वतःच्या विचाराच्या चिकलातच अडकून पडलेली ही सगळी लोक होती आणि अशा घरात मी जन्मलो आई साक्षीदार आहे की मी प्रचंड भांडायचो मी अनेक वेळा बोललोय की मी जेव्हा बाबासाहेबांचा फोटो माझ्या घरात लावला तर त्या त्या दिवसापासून जवळ एक महिनाभर माझ्या वडिलांची माझी खूप भांडण झाली की या महाराजा फोटो तू तुझ्या घरात का लावतो आणि मी कोणतं निवडली आहे आणि बाबासाहेब अमुक जातीचे मी अमुक जातीचा आता वडराच्या जातीत पण एखादा महापुरुष जन्माला पाहिजे आणि त्याचा फोटो मी लावला पाहिजे असे काहीतरी लोकांची असते म्हणजे प्रत्येकाने आपापल्या जातीतला एक एक महापुरुष वाटून घेतला तर मग काय अर्थ नाही झाले आणि मी ते भांडून ना माझ्या वडिलांना मी नाना म्हणायचो ना नानांना ना भांडून बाबासाहेबांचा फोटो लावला फुल्यांचा फोटो माझ्याकडे नव्हता आणि मला आठवते की त्यानंतर मी फुल्यांचं पेन्शीलचं चित्र काढलं माझी चित्रकला तरी बरी होती तर मी ते चित्र काढला जातात सकाळीच मला त्याला फोटो आणून घडला दिसला आणि मी चित्र काढत होतो होती की काळे पेन्सिल हा कागदावर पांढरे चित्र काढतोय तर फुल्यांची पांढरी मिशा कशी काढणार त्यांना असा प्रश्न होता आणि ते मधून जेव्हा जेव्हा मी कामावरून कुठून येताना जाताना माझ्या सोबत बसायचे आणि बघायचे आणि मी त्यांना चित्र काढत काढत फुल्यांनी आपल्यासाठी काय केलं असं सांगायचं आणि मी समग्र फुल्यांचं वाङ्मय जेव्हा वाचलं म्हणजे मी म्हणतो आंधळा असणं आणि डोळस असण्याचा जो फरक असतो तो वाचल्यानंतर मला जाणवला मी एकदम एकदम जन्माला असल्यासारखाच मला वाटलं आणि फुलांचं सगळं जे काय साहित्य आहे गुलामगिरी आहे शेतकऱ्यांचा आसूड आहे आत्ता साहेबांनी मला सांगितलं त्यांच्या मृत्यू पत्रातली एक खूप खूपच सुंदर गोष्ट आहे म्हणजे ही महापुरुष मी जसं म्हणलो ना माझे मी ज्या जातीत जन्मलो ज्या बापाच्या पोटीत जन्मलो त्यांचे उपकार आपल्यावर नसतात तर फुले बाबासाहेब आंबेडकर आणि शिवाजी महाराज हे सुद्धा माझे कुणीतरी पूर्वज आहेत असं मानायला पाहिजे जाती हे जातीच्या ह्याच्यात अत्यंत संकुचित आहे हे संपली पाहिजे फोल्यांनी महाराजांचे उपकार मानले त्यांच्यावरती कुळवाडी भूषण नावाचा पोवाडा त्यांनी लिहिला आणि तेव्हा कळत की ही परंपरा कुठून आली आहे म्हणजे शिवाजीचे वंशज कोण आहेत तर फुले खोल्यांचे वंशज आंबेडकर आहेत आणि त्याच्यातून काय आपण शकलो तर आपण त्यांचे वंशज होऊ शकतो नाहीतर आपल्याला काही अर्थ नाही हरिवसाहेब बच्चन साहेबांची एक कविता आहे त्याच्या आधी मी फुलांच्या वृत्तीपत्राचा किस्सा तो सांगत होतो की त्यांनी लिहिले की माझी संपत्ती जी आहे त्या माझ्या मुलाला यशवंताला द्यावी तुम्ही पण पुढे जाऊन हा जर वाट चुकला नालायक झाला तर याला माझ्या संपत्तीतला काही हिस्सा देऊ नये आणि तो माझ्या संपत्तीतला हिस्सा एखाद्या माळ्याला पोळवाना अथवा धनगाराना द्यावा असं फुल्यांनी लिहिलंय आहे का एवढा इतकं प्रचंड विचाराशी एकनिष्ठ असणारा माणूस आहे आणि हे बघून मला बच्चन आहे की मेरे बेटे बेटे होणे मेरे उत्तराधिकारी नाही होंगे मेरे बेटे मेरे मेटे होणे मेरे उत्तराधिकारी नाही होंगे जो मेरे उत्तराधिकारी होंगे वो मेरे बेटे होंगे जे विचारांशी जे विचार पुढे घेऊन जातात ते तुमची तुमची उत्तराधिकारी असतात तुमचे वंशज असतात फक्त पोटी जन्म येऊन त्या जातीत जनवारी येऊन काही होत नाही तर हे फुल्यांनी असुद्या शिवाजी महाराजांनी असुद्या एखादा कवी हरे बच्चन असेल असतील तुकाराम असतील हे सगळ्यांनी हेच सांगितलंय आणि ही परंपरा सतत वाहते ही माणसं नसती तर आपण इतक्या सुखात इतक्या आनंदात आज राहतोय म्हणजे याच पुण्यात आत्ताची लढत आहे आणि शंभर वर्षापूर्वी काय घडतंय ह्याचा जर विचार केला असतात किंवा दोनशे वर्षापूर्वी तिथं काय परिस्थिती असते तर इथे कोणी इथले किती जे खास करून जे बहुजन वर्गात जन्म आहेत त्यांना अजिबात धारण असतात आणि जे सवर्ण आहेत तरी सम्यक आहेत ज्ञानेश्वर त्यांचाही काही उपयोग झाला नसतात त्यांनाही वाईट टाकलं गेलं असतं तर हे शंभर वर्षात जे आपलं जगणं बदलले ह्या लोकांनी ते आपल्यासाठी इतकं सुखकर जगणं केलंय ही लोक नसती तर आपण तिथं या स्थितीत तर नक्कीच नसतो हे जग सगळ्याचे चालते सतत हळूहळू बदलत राहते तर काही माणसं हट्टान खूप संघर्ष करून स्वतःच आयुष्य सगळं पाण्याला लावून दुःखात संघर्षात रथ होऊन आपल्या घरी हे जग तयार करतात तर ह्या महापुरुषांच्या सगळ्या लोकांच्या पुण्याईनं आपण आहोत आणि त्याची कृतज्ञता माझ्या मनात सतत असते मला म्हणजे मी दरवेळी विचार होतो माझ्या आई आता गाडीत सुद्धा येताना म्हणत होती की तुझे वडील असायला पाहिजे त्यांनी बघितलं असतं याच्याकडे तर त्यांना बाहेर पडलं असतं पण तीच आहे की विचार जो मी पकडला त्या काळात माझ्या वडील मला विरोध करत होते की तू असं काय करतोय पण त्यांना हळूहळू कळत होता समजून सांगत होतो संघर्ष खेळायला लागत होता आणि आज हा या संस्थेचा विचार घेऊन मी पुढे घेत होतो महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिवाजी महाराज सगळ्यांची प्रयत्न घेऊन मी जगत होतो आणि आज या पुरस्कारात तुम्ही मला सन्मानित केलं तर मला फार आनंद वाटतोय खूप भारी वाटते आणि खूप कृतज्ञताही वाटते साहेब तुमच्या सगळ्यांचे खूप मनापासून आभार आणि मी तुम्हाला एक खरंच विनंती करेन तर रुपयांनी जाता जाता म्हणाल्या की काय तुम्हाला सोळा समोर करायचं असेल तर करा करू नका असं त्या म्हणाल्या नाही पण करा म्हणल्या पण ते म्हटलं की तुम्ही संविधान वाहतात संविधान तर तुम्ही ते हक्कच आहे संविधान वाचायची गरज आहे संविधान तुम्ही सोबत ठेवायला पाहिजे तुमचे हक्क काय आहेत आणि काय नाही ते तुम्हाला कळेल पण मला वाटतं महाताफुऱ्यांचं समग्र वागणं एकदा तुम्ही डोळ्याला करून घातलं पाहिजे तिथल्या महिलांनी जर कोणाला उपकार मानायचे असतील तुम्हाला एक घटना माहिती आहे की नाही तर म्हणजे कशी परंपरा कशी असते शिवाजी महाराजांनी स्त्रियांचा आदर चारशे वर्षापूर्वी व्यक्त केला होता जिजाऊन इथं आपल्या या मराठी भूमीत आई म्हणून या सगळ्याची एक म्हणतो की पायाभरणी केली होती ते शिवाजींनी पुढं गेली खोल्यांनी त्याचंच काय म्हणून त्या कार्याचं पुढं पडत घेऊन गेले ते आणि बाबासाहेबांनी घटना दिली तर अमेरिकेसारख्या देशात मला वाटतं एकोणीशे बहात्तर ला महिलांना मतदानाचा अधिकार मिळालाय ते पण ते रस्त्यावर उतरून संघर्ष करायला लागला की आम्हाला मतांचा हक्क द्या म्हणजे एवढा मोठा प्रगत देश सुद्धा महिलांना मतदानाचा हक्क देत नव्हता कारण त्यांचा हक्क मानतच नव्हता किंवा त्यांना हक्क आहे असं नव्हता इथं न मागता कुठल्याही महिलेनं बाबासाहेबांनी घटनेत तो, तो, लें बाबास तो अधिकार दिला होता आणि ही खूप महत्वाची गोष्ट आहे तुम्हाला वाटतं की कळलं पाहिजे आणि या सावित्रीबाईचं आणि ज्योतिबांचं आपण सतत स्मरण ठेवलं पाहिजे आणि त्यांचे उपकार मांडले पाहिजे आणि हे जर वाचन नाही केलं मी स्वतःला स्वतःवरून सांगतो की तुम्हाला डोळे येऊ नये अशी व्यवस्थेची इच्छा असते तुम्हाला फार अक्कल येऊ नये अशी व्यवस्थेची इच्छा असते तुम्ही सतत ग्राहक होऊन राहावे तुम्ही सतत भक्त होऊन राहावे तुम्ही सतत अनुयायी होऊन राहावे अशीच व्यवस्थेची इच्छा असते पण जर आपल्याला आपलं पाऊल पुढे टाकायचं तुम्हाला वाचलं पाहिजे आणि महात्मा फुलांचं कार्य त्यांचं सगळं साहित्य वाचलं पाहिजे सगळ्यात सगळ्यात पट काही तुमच्या आवाक्यात येईल तेवढं सगळं वाचलं पाहिजे तर आपला आपलं आपलं जगणं आणि आपल्या हक्कांची आपल्याला जाणीव होईल आणि आपण कर्जेत अजून नीटपणे जगू शकू तुम्ही इतक्या सगळ्या मोठ्या संख्येने इथं आलात माझं कौतुक साहेब सगळ्यांनी तुम्ही केलं त्याबद्दल खूप आभार आणि तुम्हाला खूप साऱ्या सदिच्छा आणि मनपूर्वक धन्यवाद थँक्यू सो मच धन्यवाद सर